बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या व राज्यात अनेक ठिकाणी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं औशात निषेध आंदोलन. बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या व राज्यात अनेक ठिकाणी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात महाविकास आघाडीच्या वतीनं दिनांक 24 ऑगस्ट शनिवार रोजी सकाळी 11 वाजता औसा तहसील कार्यालयासमोर निषेध आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनात महाविकास आघाडीच्या वतीनं तोंडाला काळी पट्टी बांधून व दंडाला काळी फीत लावून सरकारच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. यावेळी महाविकास आघाडीचे अमर खानापुरे, दत्तोपंत सूर्यवंशी, विद्याताई पाटील, सईताई गोरे, अजहर हाशमी, ॲडव्होकेट शहानवाज पटेल, ॲडव्होकेट समीउद्दीन पटेल, आदम खा पठाण आणि जागीरदार, भागवत माळी, नियामत लोहारे, मुजमिल शेख, अंगद कांबळे, ॲडव्होकेट मंजुषाताई हजारे, जयराज कसबे, खुदमीर मुल्ला, वहीद कुरेशी, पाशा शेख, NCP Sharad Pawar गटाचे रशीद शेख सर, भरत सूर्यवंशी, शेख सनाउल्ला दारुवाले, खाजाबाई आलुरे, उबाठा शिवसेनेचे बजरंग जाधव, जयश्रीताई उडगे, सुरेश भुरे, संजय आदी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील ज्या महिला भगिनी सुरक्षित नाही. आज दिवसेंदिवस महिलांवर, लहान मुलांवर, लहान मुलींवर अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आणि असं होत असताना लोकांना या ठिकाणी या गुन्हेगारांना कायद्याचा जरब बसवण्याच्या ऐवजी हे शासन स्वतःची पाठ थोपटून जाहिरातबाजीमध्ये व्यस्त आहे. या झोपलेल्या शासनाला जाग करण्यासाठी सर्वसामान्य नागरिकांना, महिलांना आणि या बालकांवरील होत असणाऱ्या अत्याचाराच्या विरोधामध्ये या गुन्हेगारांना शिक्षा मिळावी या संदर्भामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीनं या ठिकाणी औसा तालुक्यामधील काँग्रेस पक्षाचे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी रस्त्यावर उतरून आज आम्ही निषेध नोंदवत आहोत. नक्कीच येणाऱ्या काळामध्ये या बालकांवरील जे अत्याचार झालेत या गुन्हेगारांना शिक्षा झाली पाहिजे, त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. आणि आज मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये या घटना घडत आहेत. मुख्यमंत्र्याच्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या आज बदलापूरमध्ये आपण बघितलं तर भाजपाच्या कार्यकर्त्याच्या संस्थेत या घटना घडत आहेत आणि या गुन्हेगाराला पाठीमागे घालण्याचं काम हे शासन करत आहे. या शासनाला लाज वाटली पाहिजे. या शासनाला जागा करण्याच्या संदर्भामध्ये आज महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निषेध नोंदवत आहोत. आणि त्याचबरोबर महिलांवरील अत्याचार तर थांबले पाहिजेत, परंतु आज बांगलादेशमध्ये होत असलेल्या हिंदूंवर जे अत्याचार होत आहेत या देशाच्या आंतरराष्ट्रीय पंतप्रधानाला आमचं महाविकास आघाडीच्या वतीनं निवेदन आहे की आपण युक्रेनचा दौरा करण्याच्या ऐवजी त्या हिंदूंना न्याय देण्यासाठी बांगलादेशचा दौरा करावा आणि त्या ठिकाणच्या हिंदूंना न्याय द्यावा. आणि देशामध्ये आज बदलापूर, पुणे, नाशिक, कोल्हापूर यासह आमच्या चाकूरपर्यंत आज या घटना घडत आहेत, त्याच्याकडे लक्ष द्यावं. या कायद्याचा धाक हा गुन्हेगारांना राहण्यासाठी त्या ठिकाणी काम करावं, जाहिरातबाजी सोडून त्या ठिकाणी लोकांचे प्रश्न बघावेत, ही आमची त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं विनंती राहणार आहे. आज आम्ही निषेध करत आहोत आणि पुढच्या काळामध्ये येणाऱ्या काळात जर अशा घटना होत राहिल्या तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन.
सर्व तालुक्यातून जे माझे बांधव उपस्थित आहेत, या आंदोलनाचं कारण खरं म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रालाच नव्हे तर अख्ख्या देशाला माहित आहे. प्रत्येक अर्ध्या अर्ध्या तासाला एक घटना घडते की दुसरी घटना समोर येते. या पद्धतीचं महाराष्ट्रातलं वातावरण झालंय. प्रत्येक घरात भीतीचं वातावरण आहे, प्रत्येक महिलाच्या मनात भीतीचं वातावरण आहे. लहान या ठिकाणी मी सुद्धा आज एक शिवसेनेची पदाधिकारी म्हणून नाही तर एका नातीची आजी म्हणून इथं मी उपस्थित आहे. या ठिकाणी मला एक गोष्ट आवर्जून सांगायचंय, रुपाली चाकणकर असतील किंवा चित्रा वाघ असतील, तुम्ही आठ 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 घंटे टीव्ही समोर रंग बदलल्याप्रमाणे कपडे बदलून ज्या टीव्ही समोर तुम्ही आज भाष्य करताय, खरं महिला म्हणून तुम्हाला लाज वाटली पाहिजे. अहो, ज्या शरद पवारनं तुम्हाला रोडवर उचलून आकाशात बसवलं, तुम्ही त्या शरद पवारच्या झाला नाहीत तर तुम्ही महाराष्ट्रातल्या महिलांच्या काय होणार आहेत? या ठिकाणी मला आवर्जून अजून एक गोष्ट सांगावीशी वाटते. ठाण्याचे पालकमंत्री काय बोलले? ही छोटीशी घटना आहे. पालकमंत्री साहेब, ही घटना तुम्हाला छोटीशी वाटते, ते दुसऱ्याच्या घरात घडली म्हणून. ही घटना जर तुमच्या घरात घडली असती तर ती तुम्हाला छोटीशी वाटत नव्हती. आज ह्या सगळ्या मोठ्या प्रमाणात जर घटना होत असतील आणि तरीही मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री स्वतःची पाठ थोपटून घेण्यात स्वतःला धन्य मानत आहेत. या ठिकाणी सर्वांच्या साक्षीने, महाविकास आघाडीच्या साक्षीने मी एकदा त्यांना सांगू इच्छिते, तुम्हाला जर महाराष्ट्रातून याच पद्धतीचं जर राजकारण, राजकारण गेलं खड्ड्यात. शिवसेना कधीही राजकारण करत नाही. आणि तुम्ही प्रत्येक वेळेस म्हणता की कुठलंही आंदोलन झालं तर ह्याच्या पाठीमागं विरोधक आहे. अहो, शाळेच्या मुली रस्त्यावर उतरलेत, कॉलेजच्या मुली रस्त्यावर उतरलेत, सर्वसामान्य नागरिक रस्त्यावर उतरलेत. कुठल्या पक्षाचे आहेत ते? ह्याचा उद्रेकाला तुम्हाला सामोरे जावं लागेल पुढच्या काळात. आणि जितक्या महिलांना तुम्हाला राख्या पाठवल्यात ना, ह्याच्या पुढच्या काळात महाविकास आघाडीकडून जोडे पाठवले जातील. एवढं मात्र तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्या पुढच्या काळात सर्वसामान्य नागरिक रोडवर उतरल्याशिवाय राहणार नाही, तुमचे कपडे फाडल्याशिवाय राहणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र शासनाचा गुन्हेगारीचा जर लेख बघितला तर उत्तर प्रदेश आणि बिहारला कितीतरी मागे टाकलो आपण. इतक्या दुर्दैवी घटना घडत असताना गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांचे स्टेटमेंट जर आपण पाहिलं तर एक हास्यास्पद वाटतं. काय यांना बोलावं, काय हे करावं, शब्द सुद्धा आम्हाला कळत नाहीत की ह्यांच्याबद्दल आम्ही काय बोलावं. अरे बाबा, कोणत्या गोष्टीत राजकारण करणार अगोदर हे तर विचार करा. पोलीस स्टेशन मध्ये एक तुमच्या पक्षाचा आमदार तिथं पोलीस स्टेशन मध्ये जाऊन गोळ्या घालतो असा महाराष्ट्र आमचा आम्ही या 63 वर्षाच्या वयामध्ये तर आम्ही पाहिला नाही. आमची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, थोडं विकासाबद्दल बोला, सर्वसामान्याच्या प्रश्नाबद्दल बोला, बेरोजगाराबद्दल बोला. माझ्या ह्या मी त्या मुलीला महिला बी म्हणू शकत नाही, स्त्री बी म्हणू शकत नाही, मुलगी म्हणू शकत नाही. माझ्या नातवाच्या वयाचे लेकरू आहे ती, तिला बरोबर बोलता येत नाही, तरी सुद्धा तुम्हाला बाजार सुटत नाही. काय राव, अरे सत्तेसाठी हो, तुमच्या अशा सत्तागिरीवर, तुमच्या अशा राजकारणावर थोडी तरी माणुसकी बाळगा आणि ह्या महाराष्ट्रात जन्मला, या महाराष्ट्राच्या साठी काहीतरी इमानदारीनं कमीत कमी तुमचे विकास करण्याचा दृष्टिकोन तर अजिबात दिसत नाही. कमीत कमी हाय त्याला तर सुरळीत चालवा. का तुमच्यामुळं विकासाचं एक तरी कुठं इंच बराबर असं काम झालंय ते दाखवा. का तुम्ही एक महिना इलेक्शन पुढे ढकललात? घाबरलात तुम्ही, परेशान झालात. आणि जितके गुन्हेगारी स्वरूपाचे लोक आज आढळतात त्यामध्ये कुठं ना कुठं कनेक्शन तुमचा आढळून येतो. हे बापत्या गोष्टी मी बोलत नाही, ऑन रेकॉर्ड तुम्हाला बोलतो. बस करा का, बस करा का. हा सुसंस्कृत महाराष्ट्र आहे, त्याची सुसंस्कृत जपा का. केवळ सत्तेसाठी जन्मलं नाही तुम्ही, तुम्हाला बी लेकर बाळा आहेत, त्यांची क्यू थोडी तरी तुम्ही बाळगा. आणि आमची एक प्रमुख मागणी आहे की सदर व्यक्तीला फाशी फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये फाशीच व्हावी आणि त्याच्या व्यतिरिक्त काय होणे आणि त्याचा निर्णय पण 2 ते 3 महिन्याच्या आतच व्हावा, ही आमची विनंती आहे आणि मागणी आहे. सदावर्ते साहेब, आपण कोर्टात अपील करून हा आमचा मोर्चा बंद करण्यासाठी प्रयत्न केला. ठीक आहे, आम्ही मोर्चा काढत नाही, आम्ही काय हे करत नाही, पण हे जर अपील तुम्ही त्या दोषीला सजा देण्यासाठी त्याला फाशी करण्यासाठी जर तुम्ही ही अपील केली असती तर आम्ही बी तुम्हाला पाठ थापटली असती का? कोणत्या कोणत्या चुकीच्या मार्गाला तुमचं पाठबळ आहे, कोणत्या कोणत्या चुकीच्या मार्गाला तुमचं सहकार्य आहे? अरे तुझ्या वकिलीला आणि तुझ्या पेशाला लाज वाटते आम्हाला. कोणत्या कामासाठी तुझ्या आई वडिलांनी तुला शिकविलं, कोणत्या कोणत्या परिस्थितीत तुला शिक्षण दिलं असेल आणि त्याचा उपयोग तू ह्या कामासाठी करतो. अरे तू मुनी म्हणून राहणार त्याचा, जो तुला पाठबळ देऊन असे काम करायला लावतो त्याचा मुनी म्हणून राहणार. काय कमाल आहे यार तुझी बी, एवढा कसा चुकीचा आहेस का तू? एवढं बोलून आम्ही शासनाला मागणी करतो, नम्रपणे मागणी करतो, फास्ट ट्रॅक मध्ये हा केस चालवावा आणि 2 ते 3 महिन्यामध्ये सदरील व्यक्ती सदरील दोषी फाशी म्हणजे फक्त फाशी, फाशी नाही झाली तर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरणार, आम्ही शांत बसणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन.